नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण झटपट बिर्याणी तयार करूया. तर इथे बघा मी चिकन 1 किलो आणलं आणि स्वच्छ धुतलं आहे त्याला, आणि असे मी ना त्याच्यावर सुरीच्या साहाय्याने टोचे मारून घेते. थोडक्यात पिचिंग करणं म्हणतात त्याला. तर असं का करायचं, तर ह्याच्यात जो मीठ मसाला आहे ना तो चांगला आतमध्ये जातो, कारण हे पीस मोठे असतात बिर्याणीचे. तर मीठ मसाला जर व्यवस्थित लागायला पाहिजे तर असं थोडंसं त्याला सुरीच्या साहाय्याने टोचेही मारायचे सगळ्या चिकनला, म्हणजे बरोबर मीठ मसाला लागणार. इथे बघा आपण ओली मिरची, आलं आणि लसूण ह्याची पेस्ट तयार करून घेतोय. आणि ह्या मिरच्या आहेत ना त्या खूप तिखट आहेत, कारण जास्त डार्क हिरव्या येतात त्या तिखट असतात. तर त्याची मी पेस्ट अशी छानपैकी करून घेतली आहे आणि ती चिकनला लावून मी ठेवणार आहे. त्यानंतर बिर्याणी मसाला आहे, हा आमचा घरचा मसाला आहे, चवीपुरतं मीठ आहे आणि लिंबाचा रस आहे. तर मी तुम्हाला एवढंच सांगेन की तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही दही टाकू शकता. खूप घरात म्हणजे बऱ्याचशा घरांमध्ये दही बिर्याणीमध्ये नाही वापरत, पण नियमाप्रमाणे बिर्याणीमध्ये दही टाकतातच, पण आमच्या घरी नाही आवडत तेवढंसं. कोणतरी आलं ना आमच्या घरी तरच आम्ही दही वापरतो, कारण काय होतं ते म्हणतात दही वापरायचंच, मग मी म्हणते की आजची बिर्याणी तुम्ही करा, कारण माझ्या मनाला पटत नाही ते दही घालणं. मग ते लोकं बनवतात किंवा मग त्यांच्यासाठी मला बनवावं लागतं, मग मी खात नाही, असं होतं. त्याच्यामुळे हे बघा हे सगळा मीठ मसाला जो आहे ना तो मी लावून ठेवून देणार आहे असंच अर्धा तास चिकनला इथे. आणि त्यानंतर मी कांदा चिरून घेणार आहे. आणि तांदूळ पण आपण हे बघा इथे 1 किलोला मी 1 किलो तांदूळ वापरलेत, 1.25 किलो वापरलात तरी चालतील. तर स्वच्छ असे धुवून ठेवलेत मी, ते पण मी ठेवून देणार आहे अर्धा तास तसेच. आणि इथे कांदा बघा आपण स्वच्छ धुवून घेतला आहे, कारण आत्ता सध्या माझ्याकडे हा जुनाच कांदा आहे, मी नवीन आणत नाही आहे अजून, त्याच्यामुळे त्याला स्वच्छ धुवून वगैरे घेतला आहे मी. आणि मला हे सोपं जातं स्लायसरवर कांदा मारणं, कारण तळायला कांदा जरा पातळच लागतो बिर्याणीला, जसा कांदा भजीला लागतो तसा. तर जेव्हा पण कांदा भजी करायची असेल किंवा बिर्याणी करायची असेल तर मला हे सोपं वाटतं, म्हणून मी स्लायसरवर कांदा असा कट करून घेते. तर तुम्ही जे जे काय असेल त्याच्यावर करा, म्हणजे सुरी असेल सुरीने करू शकता किंवा विळीने, पण त्याच्यावर वेळ जातो असं वाटतं मला. आणि नंतर मग असं मोकळा करून घ्यायचा हाताने बघा. तर इथे माझा हा 10 एक मिनिटात एवढा कांदा चिरून झाला आहे आणि तेवढं पण डोळ्यांना त्रास होत नाही. तर आता हा तळायचा आहे, तो तळायचा मी तसाच मागे ठेवला आहे, कारण काय झालेलं 2 मुलं घरी आलेली, तर ती म्हणाली बिर्याणी बनवा, तर हे मी झटपट बिर्याणी तयार केली आहे. तर इथे बघा तेल टाकले, तेलात मी हे टाकले, कांदा टाकला आहे, थोडीशी दालचीन टाकली आहे आणि लवंग टाकून घेतली आहे. जास्त मी मसाले टाकले नाहीत, बिर्याणी मसाला घरचाच आहे, मसाले भरपूर आहेत त्याच्यात, त्याच्यामुळे मी ह्याच्यात काय असं टाकलं नाही आहे, कारण ते मुलांना दाताखाली बिर्याणी खाताना येतं, मग त्यांना तो डिस्टर्ब होतो. आम्ही जास्त टाकलं नाही. तमालपत्र नव्हतं आणि तमालपत्राचं झाड आहे माझ्या पप्पांच्या बागेमध्ये, तर आता मी जाईन तेव्हा नक्कीच घेऊन येईन त्याची पानं काढून आणि ते काढताना पण तुम्हाला दाखवेन बागेतलं झाड. तर इथे बघा आपण सगळा मसाला लावून ठेवलेला चिकन होतं ते चांगली फोडणी तयार झाल्यानंतर ह्याच्यात टाकलं आहे आपण बघा आणि व्यवस्थित ढवळून घेतलं आहे फोडणीमध्ये चिकनला. आता चांगलं ढवळायचं आपण अगदी व्यवस्थित असं. आणि मी झाकण ठेवणार आहे आणि दुसरीकडे मी कांदा तळायला घेणार आहे. असा कुठचा नियम नाही आहे की चिकनबरोबरच त्याच्यात कांदा घालायला पाहिजे. तुम्ही मी दाखवते, कधी अशी धांदल झाली, कोण अचानक आलं तर वेगळं वेगळं चिकन करा, वडे करा, हे सगळं करण्यापेक्षा अशी आपण झटपट एकच बिर्याणी, मग ती कोलंबीची असू देत किंवा चिकनची असू देत, करू शकता. तर आता हे मी सगळं व्यवस्थित छान असं तेलात परतून घेतलं आहे चिकन आणि तसंच झाकून ठेवलं आहे बघा. तर आता ते तिकडे शिजते तोपर्यंत मी कांदा पटापट इथे तळून घेणार आहे, कारण कांदा तसा पातळ आहे. स्लायसरवर तुम्ही बघा एकदा करून, एकदम पातळ कांदा तयार होतो असा कट झालेला. तसंच करा तुम्ही बघा, एकदा माझ्या ह्याने ट्राय करून बघा. आणि पटकन तळला जातो, जास्त वेळ लागत नाही, एकदम अगदी 5 ते 7 मिनिटात तुमचा कांदा होणार आहे. तर असा मी कांदा तळून घेतला आहे चांगला असा. आणि इथे बघा थोडंसं पाणी सुटलं आहे आपल्या चिकनला, तर आता त्याच्यात आपण कांदा टाकून घेऊया. तर असं कांदा टाकायचा आतमध्ये आणि मिक्स करायचा. तशी आपण झटपट बिर्याणी बनवतो आणि कसंही टाका, चव एकच नंबर झालेली आमच्या बिर्याणीची आणि एकच लागणार आहे. काय मागून पुढून झालं म्हणून काय फरक पडत नाही आहे. तर मी म्हणूनच तर तुम्हाला सांगितले की ही झटपट बिर्याणी आहे आणि बनलेली चवीला एक नंबर, मुलांनी आवडीने खाल्ली आणि त्यांनाही कळलं नाही की एवढ्या पटकन मी बिर्याणी कशी काय बनवली ती. आली अचानक म्हणाली बिर्याणी खायची होती तुमच्या हातची, तर मी तयार केली ती. इथे बघा कांदा छान असा मी परतून घेतला आहे, अगदी व्यवस्थित आणि सॉफ्ट होणार आहे तो आतमध्ये गेल्यावर. आता झाकण ठेवायचं, असं मिक्स करून घेतलं आहे हा बघा मी इथे, आणि इथे झाकण ठेवलं आहे. दुसरीकडे मी आता ना ते तांदूळ ठेवलेत आपण भिजत, तर त्याचा आपण भात तयार करून घेऊया. तर इथे मी पाणी उकळत ठेवलं आहे दुसरीकडे, तर त्याच्यात बघा आपण तेल टाकतोय, थोडेसे खडे मसाले टाकलेत, हे नंतर काढणार आहे मी चाळणीच्या साहाय्याने. चवीपुरतं मीठ टाकले आणि थोडंसं लिंबूचं पाणी टाकले मी आणि तेल पण टाकले हां आपण. तर इथे बघा आपण तांदूळ जो भिजलेला होता तो टाकून घेतला आहे. आता मी गॅस कमी केला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला उकळी दिसत नाही आहे. आणि त्या दुसऱ्या साईडला बघा मी कांदासुद्धा थोडासा वरून जो मला टाकायचा आहे तो मागे ठेवलेला तो तळते. तुम्हाला दोन्ही माझी भांडी दिसत आहेत, एकीकडे मी कांदा तळते तो. आता हे जे भांडं होतं ना ज्याच्यात आपण चिकन परतलेलं, तर ते मला छोटं झालं आहे. मग मी लगेच त्याला मोठ्या टोपात घेतलं ओतून, कारण चिकन व्यवस्थित आपलं तयार झालेलं. आता आपण हा जो तांदूळ आहे किंवा हा भात तयार झाला आहे तो गाळून घेऊया आणि तो आपण पसरून घेऊया असा. तुम्हाला लेअर लावायचे असतील तर ह्याच्यातलं थोडं चिकन काढून ठेवायचं आणि लेअर लावायचे. माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता, कारण मुलं जेवायची होती, त्याच्यामुळे मी लेअर लावत बसले नाही. फक्त एवढाच फरक आहे की ह्याला लेअर लावून घ्यायचे तुम्हाला लेअरचं हवं तर. आणि मी पटकन तो भात तयार झालेला तो पसरून घेतला. 80%च तांदूळ शिजवायचा. वरून कांदा आणि कोथिंबीर पसरवली. तुम्हाला ह्याच्या जाग्यावर जर पुदिना पाहिजे असेल तर टाका. माझ्या घरी पुदिन्याचा वास आवडत नाही मुलांना, त्याच्यामुळे मी टाकला नाही आहे. आणि वरून मी तूप सोडलं आहे. तुम्ही फोडणीतसुद्धा तूप टाकलं तरी चालेल. दूध, तूप आणि दही हे थोडं आमच्या घरात कमी लागतं, हे कोणालाच आवडत नाही. तर इथे अशी मी बिर्याणी झाकून ठेवली आणि बघा आपली मस्तपैकी बिर्याणी तयार झाली आहे आणि खूप कमी वेळात तयार झाली. म्हणजे मुलं पण चक्क झाली की एवढ्या लवकर बिर्याणी झालीच कशी तुमची म्हणून. तर इथे बघा इतकी मस्तपैकी बिर्याणी आणि तांदूळ पण बघा एकदम सळसळीत आहे, असं चिकट वगैरे कुठेच झाला नाही, दिसतोय तुम्हाला दाणेदार. तर अशी तुम्ही बिर्याणी नक्की करून बघा माझ्या पद्धतीने. तर आता आपण एका प्लेटमध्ये घेऊया. त्याच्याबरोबर मी थोडीशी कोथिंबीर, बघा ह्याच्यात पण मी दही नाही वापरले. खूप जण दही वापरतात, तुम्हाला जे आवडत असेल दही तर तुम्ही टाकू शकता, पण आमच्या घरी मी बोलले ना तुम्हाला दही दूध जास्त आवडत नाही. तर इथे अशी आपली बिर्याणी तयार.